विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव shree umbare, मी जय जवान अकॅडमी मधून हे लेक्चर घेत आहे. तर आज लेक्चर घ्यायचा उद्देश एवढाच की मला मुलांचा मेसेज आला की सर जनगणना समजत नाही, जनगणना कन्फ्यूज होते, त्यातले मला काही ऑप्शन समजत नाहीत, पहिले तीन येतात एस एस सी ला, ते मला प्रॉब्लेम देतात, असे मेसेज आले. आणि हे लेक्चर आपण ऑफलाईन घेतलेलं आहे, त्यामुळे हे ऑनलाईन मी लेक्चर घेत आहे. तर हे डेमो लेक्चर असेल की तुमच्या लक्षात यावं की मी कशा पद्धतीने शिकवतोय, हे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी डेमो लेक्चर घेत आहे. तर आपण लेक्चर चालू करू. डेमो म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ पण आपल्याला सगळे फ्री ऑफ कॉस्ट असतील, एक रुपयाची तुमच्याकडून अपेक्षा नाही. आपला शेड्यूल तर तुम्ही फॉलोच करताय, त्यामुळं सर्व फ्री असेल. पण तुम्हाला अंदाज यावा की shree umbare कसा शिकवतो, त्यासाठी तुम्हाला सांगतो. आपण चालू काय करणार आहोत,
गणना.
जनगणना. काय करणार आहोत आता? स्पेलिंग वगैरे तुमच्या तुम्ही बघा, तुम्हाला भरती द्यायची मला नाही, त्यामुळे तुमच्या तुम्ही बघा. पहिला पॉइंट काय लक्षात येतंय, जनगणनेचं काय असतंय, कलम असतंय. जनगणनेचं काय असतंय, कलम.
कलम.
आता मला काउंटिंग करायची, अरे नॅचरली मी काउंटिंग कशी करतो, दोन चार सहा आठ दहा. काउंटिंग कशी करतो, दोन चार सहा आठ दहा. मग याचं कलम काय, दोन चार सहा, दोनशे कलम काय,
दोनशे शेहेचाळीस सेहेचाळीस.
दोनशे शेहेचाळीस.
दोनशे सेहेचाळीस. नंतर याचं काय येतंय, अनुच्छेद. हिंदीत काय म्हणतात, अनुच्छेद येते. आता दोन हजार अकराची जनगणना किती आहे हे आपण पुढे बघणार आहोत. पण सगळ्यात महत्वाचं काय, पहिली जनगणना. काय पहिली जनगणना कोणी केली, स्पीड मध्ये सांगतो, लेक्चर मोठं होईल. पहिली जनगणना कोणी केली, अठराशे बहात्तर. कोणी केली, मेयो.
लॉर्ड मियो.
कोणी केली, मेयो.
मियो.
आणि पहिली दशवार्षिक म्हणजे रेग्युलरली दहा दहा वर्षांनी कोणी केली पहिली दशवार्षिक, अठराशे एक्क्याऐंशी. कुणी, रिपन. लक्षात आलं? हे झालं भारतात. आणि जगात पहिली कुठे केली, स्वीडन. कोणत्या देशाने केली, स्वीडन. आणि दशवार्षिक पहिली कुणी केली, अमेरिका. आता हे थोडक्यात सांगतो तुमच्या लक्षात येण्यासाठी की आपण हे पाठ कसे करू शकतो. पहिली जनगणना कोणी केली, अठराशे बहात्तर. पहिली जनगणना होती, मी काय म्हणणार भावानो, निवडणुकीला जर मी उभारलो, मी काय म्हणतो, भावानो मला जरा साथ द्या, मी मला निवडून द्या. पहिली जनगणना होती म्हणून भारत सरकार लोकांना काय म्हणत होतं, सात दो. काय म्हणत होता, सात दो म्हणजे सात दो.
सात दो दो सात दो
काय म्हणत होता, सात दो म्हणजे बहात्तर. सात दो म्हणजे काय येतंय, लक्षात आलं का?
बहात्तर बहात्तर
पहिली जनगणना होती, तुम्ही मला साथ द्या. होती, काय म्हणलं ती, सात दो. लक्षात आलं का तुमच्या?
सात दो
सात दो. सात दो म्हणजे एकोणीसशे बहात्तर.
एकोणीसशे बहात्तर बहात्तर.
मग रिपन होता, कोण होता, रिप मेयो होता. लक्षात कसं ठेवायचं? आता जर इथं कोणत्या तरी एक महिला आहे, बायांना काय सवय असते, आयो मायो बाई ईशा असं बोलायची सवय असते ना. मग मी एका कुणाला तर उठवलं, एका विद्यार्थिनीला, तिला म्हणलं ये पुढं, पुढे येऊन शिकव. ती काय म्हणणार, मायो एवढ्या पोरात शिकू म्हणणार ना असं, मायो एवढ्या पोरात शिकू. मग जर जनगणना म्हणजे एवढ्या पोरात म्हणजे काय, जनगणना झाली ना, मग पहिली जनगणना ती काय म्हणली? सात दो. कुणी केली?
मेयो.
मेयो. मेयोला मी काय म्हणतो?
मायो.
मायो म्हणतो ना. मायो एवढ्या लोकांत शिकू का मी?
हा.
मायो म्हणजे एकोणीसशे बहात्तर. सात मॅडम भ्यायचं नाही, बिंदा शिकवा. ती म्हणलं नाही सर मला भीती वाटते. मी काय म्हणलं? तरी पण शिकवायचं, तरी पण, तरी पण, तरी पण म्हणजे रिपन, तरी पण म्हणजे Ripon.
Ripon.
पहिली कोणी केली जनगणना?
Lord.
Mayo, Mayo, Mayo न. आणि दशवार्षिक पहिली कोणी केली? Lord Ripon.
Ripon.
लक्षात आलं का? तरी पण शिकवायचं म्हणलं रिपन. मग आता ही झाली भारतात. जगात प्रथम मी कोणी सांगितलेली? मग मॅडम आल्या. मॅडमचा आवाज कसा होता? मॅडम शिकवायला लावल्या. मॅडमचा आवाज कसा होता?
स्वीट.
स्वीट. मॅडमचा आवाज कसा होता?
स्वीट.
स्वीट. स्वीट पासून स्वीडन, स्वीट पासून लक्षात आलं का बाळांनो?
स्वीडन.
आलं सर.
बाळांनो नाही, भावांनो. स्वीट पासून स्वीडन. स्वीट शब्द कुठला वाटतो तुम्हाला? भारतातला आहे का?
नाही.
नाही.
अंग्रेजी शब्द आहे, म्हणजे अमेरिकेचा आहे.
अमेरिका.
शब्द कुठला आहे?
U S A.
अमेरिका.
अमेरिकेचा आहे. लक्षात येते का?
हो.
शब्द कुठला आहे?
America.
अमेरिकेचा आहे. स्वीट शब्द अमेरिकेचा आहे. मग पहिली जनगणना स्वीडन, दशवार्षिक पहिली जनगणना अमेरिका, पहिली भारतीय जनगणना म्हणजे पहिली जनगणना भारतातील कुणी? अठराशे सात दो आठवते का? सात दो बहात्तर.
बहात्तर.
एकोणीसशे
कुणी? मेयो, अठराशे बहात्तर. आणि पहिली दशवार्षिक जनगणना तरी पण शिकवायचं रिपन.
अठराशे.
लक्षात येते का? येणार, शंभर टक्के येणार. shree umbare शिकवते म्हणजे लक्षात येणार.
येणार.
चला पुढे घेऊ आपण. आता आपण काय शिकू? अं, की शिशुलिंगानुपात. मराठीत काय म्हणतात? बाललिंगोत्तर. बाललिंगोत्तर. आता मी लहान लेकराला शिकवायलो, त्यांना जनगणना समजणार आहे का?
नाही.
नाही. मग मला त्यांना काय शिकवावं लागेल? नऊचा पाढा.
पाडा.
मग मी काय म्हणणार बाळांनो? नऊ एके नऊ.
नऊ.
मग बाललिंगोत्तर किती आहे आपल्या भारताचं?
एक.
नऊशे एकोणीस.
एक्क्याण्णव.
जर तुम्हाला शिकवायचं असेल पोलीस भरतीवाल्यांना तर मी काय म्हणणार? तसलं प्रेम वगैरे करू नका, प्रेमात पडू नका. मी काय म्हणणार? No love. One four three म्हणजे काय? लवचं असतं चिन्ह. मग नो लव म्हणजे नाईन फोर थ्री.
हा. नाईन थ्री.
लक्षात आलं का? नो पासून एन ओ पासून नो. मग मी काय म्हणणार? नो लव म्हणजे ही काय झाली? काय झाली? बाललिंगोत्तर. ही काय झालं?
बाल.
बाललिंगोत्तर. आणि काय झालं? लिंगोत्तर. मराठीत बघा काय म्हणते ती मला माहित नाही, मी हिंदीतून शिकवतो. लिंगोत्तर कळालं का?
हा.
बर, आता ह्याच्यातच प्रश्न काय येतोय? भारताचं घनत्व किती आहे? भारताचं, अरे हो की बाबा, काय येतंय? भारताचं घनत्व. घनत्व म्हणजे काय? एवढा बेंच आहे, एवढं एक शहर आहे, ह्या शहरात किती माणसं बसतात चिटकून चिटकून? एक हजार चौरस किमी मध्ये किती माणसं बसतात? त्याला काय म्हणतात? घनत्व. मग भारताचं घनत्व किती आहे?
बॅ.
घ न त्व. लक्षात घ्या, ह्या ग ला मी तीन लिहू शकतो का? हे असं ग आहे, ही ग आहे, त्याला मी असं तीन लिहू शकतो का?
हा. हा, लिहू शकतो.
इथे तीन लिहिलं, राहिले शब्द किती?
दोन शब्द राहिले ना, दोन शब्द म्हणून इथं दोन लिहिलं आणि मध्ये आठ लिहायचं.
हम्म.
किती आहे गणत्व?
तीनशे ब्याऐंशी.
ऑप्शन कसं असतं? तीनशे ब्याऐंशी, चारशे ब्याऐंशी, पाचशे ब्याऐंशी. ही कसं आहे ग? मी याला ग ला कसं लिहिलं? तीन सारखं, म्हणजे तीनशे ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
गणत्व झालं, पाठ झालं गणत्व. चला पुढचं स्लाइड घ्या. आता क्षेत्रफळानुसार पहिले तीन राज्य सांगा बरं. मी सांगतो कसं पाठ करायचं.
राजस्थान.
क्षेत्रफळानुसार रामभाऊ करायचं. काय करायचं? राम भाऊ. रा पासून राजस्थान, म पासून मध्य प्रदेश.
मध्य
लक्षात घ्या, म पासून मध्य प्रदेश.
मध्य
आता माझा भाऊ कुठं राहणार?
भारतात.
महाराष्ट्रातच राहणार ना? का अमेरिकेचा आहे का पाकिस्तानला राहतोय? नाही, महाराष्ट्रात राहणार. माझा भाऊ महाराष्ट्र कुठं राहणार? महाराष्ट्रात. ही काय झाले क्षेत्रफळानुसार पहिले तीन. परत लोकसंख्येनुसार पहिले तीन कसं पाठ करायचं? आता आपण मी कुठं राहतो? महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्रामध्ये ठेवायचं. महाराष्ट्र कुठे ठेवायचं? मध्यभागी ठेवायचं. महाराष्ट्रात मध्येच राहतो ना मी, महाराष्ट्रात राहतो. मग पहिलं हे दुसरं राज्य आहे. महाराष्ट्र कुठं आहे? मध्यभागी आहे. मग पहिलं राज्य लक्षात घ्या, आपल्या भारत महाराष्ट्रात कुठून जास्त लोकसंख्या येते व्यापार करायला?
उत्तर प्रदेश.
युपी आणि बिहार, उत्तर प्रदेश. राईट सांगितलं दादांनी, युपी आणि बिहार. मी असं लिहू शकतो का? उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश मधून बिहार मधून लोकसंख्या कुठे येते? महाराष्ट्रात. पहिले तीन कळाले, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार. महाराष्ट्रामध्ये ठेवला. महाराष्ट्रामध्ये लोक कुठून येतात? उत्तर प्रदेश आणि बिहार मधून.
बिहार.
पहिले तीन कळाले. चला पुढे घेऊ. पहिले तीन कळाले ना? काय डाऊट आला तर विचारा. डबल व्हिडिओ बघा. ही स्पीड न सांगतोय, याचा बेसिक लेक्चर आपण एकदम डिटेल मध्ये आणि फ्री मध्ये घेणार आहोत. लक्षात आलं का? स्क्रीनशॉट निघाला काय? बरं असू दे. पुढची स्लाइड घे. एस टी यांची लोकसंख्या कुठे जास्त आहे? आता ही काय सी आहे, ही काय सी आहे ना. मग ह्या सी ला मी फिरवलं, असं फिरवू शकतो का? ए दादा इकडे लक्ष दे. सी ला मी असं फिरवू शकतो का? ही सी आहे, सी ला मी असं फिरवलं, यू पासून काय होतंय?
हां. उत्तर प्रदेश.
युपी होतंय का? एस टी ची लोकसंख्या कुठे जास्त आहे?
यू पी.
उत्तर प्रदेश मध्ये. एस टी, आता मी एस टी च्या मध्ये बसतो का एस टी च्या वरी बसतो?
मध्ये.
मधी.
मध्ये. मध्ये म्हणजे
मध्य प्रदेश.